Shree swami samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कशा आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. आपल्या गुरूंचा वार आहे, आपल्या महाराजांचा वार आहे, म्हणून सगळ्यांना सांगेल ज्या सेवा सांगितल्या आहेत गुरुवारच्या त्या नक्कीच सुरुवात करा, तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडतील असं मी सांगेल. तर आजचा विषय आपला आहे की मला असं वाटलं की आज गुरुवार देखील आहे आणि आज थोडं वेगळं सांगूयात. तर आज आहे नामस्मरणाविषयी मी थोडं सांगणार आहे. जेवढं मला माहिती आहे तेवढं नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. नामस्मरण कसं करावं, आता नवीन ज्या माझ्या ताई दादा जे असतील किंवा मैत्रिणी आहेत त्यांना माहिती नाही आहे नामस्मरण कसं केलं जातं, त्याविषयी थोडं सांगेल मी. माळजप कशा म्हणजे कशी धरायची आपल्या हातात, कशी पकडायची ते देखील सांगते थोडं. आणि तसंच आपल्या महाराजांचे, आपले गुरूंचे मंत्र कोणते कोणते आपण जप करू शकतो तर ते सांगेल. जे मला माहिती आहेत ते मी तुम्हाला सांगेल. आणि तुम्ही म्हणजे तुमचे गुरु महाराज असतील ठीक आहे, तर तुमचे गुरु जर दत्त महाराज असतील त्यांचा मंत्र घ्या तरीही चालेल, काही हरकत नाही. जे काही ज्या देवाची तुम्ही भक्ती करत असणार त्या देवांचा तुम्ही मंत्र घेऊन नामस्मरण करायचं आहे. आता बघा, नामस्मरण म्हणजे काय, ज्या प्रकारे आपल्या पूजा पाठ करत असतो आपण, बरोबर, आपला संसार आहे, प्रपंच आहे, सगळ्या गोष्टी चालत असतात. आपल्या संसारामध्ये ज्या प्रकारे पूजा पाठ, भावभक्ती, जप तप हे जे काही चालत असतं त्यामधलंच एक म्हणजे नामस्मरण. ही अति उच्च कोटीची अशी सेवा मानली जाते. आणि तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं देखील असणार की सगळे बोलत असतात नामस्मरण करा, नामस्मरण करा. पण तुम्हाला सांगू का याच्या मागचं कारण काय असतं, नामस्मरण का केलं जातं? तर नामस्मरण आपण जेवढ्या पटीने आपण जास्त प्रकारात करत असतो, आपल्या महाराजांचं नामस्मरण आपण करत असतो, तेवढं आपण जवळ जात असतो. जसं मी तुम्हाला उदाहरण सांगेल की आपण बघा, म्हणजे एखादी खुंटा असतो बांधलेला आणि त्या खुंट्याला वासरू बांधलेलं असतं, बरोबर. त्या प्रकारे महाराज हे खुंटा असतात आणि आपण वासरू असतो. जसं नामस्मरण ही जी आहे ना, ही दोरी असते आपल्यातली, जी आपण नामस्मरण जेवढं करू तेवढा तो जी दोरी असते ना ती घट्ट असते आणि पॉवरफुल बनत असते. आणि तो खुंटा आपल्याला, आपण जरी किती संकट आले ना किंवा काही येऊ द्यात, आपल्या दुःख येऊ द्यात, संकट येऊ द्यात, तर ती दोरीला हिसके जरी बसले ना तर खुंटा आपल्याला सोडत नाही. या प्रकारे नामस्मरण असतं. तुम्हाला समजलं असेल आता अर्थ. तर त्यामुळे आपण नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण केल्यामुळे आपली जी एकाग्रता असते ती स्थिर होण्याला खूप मदत होते. आपलं मन जे असतं ते चंचल असतं, ते भरकटत असतं, ते स्थिर होण्यासाठी खूप प्रमाणात मदत होत असते. तसंच तुम्हाला सांगेल, आपण जितक्या प्रमाणात जास्त प्रमाणात नामस्मरण करत असतो तेवढं कोणत्याही देवाचं करा, तुम्ही कुलदेवीचं करा, देवीचं करा किंवा महाराजांचं करा, तर आपल्या सभोवताली एक वलय तयार होत असतं त्या नामस्मरणाचं. आणि काही कालांतरानंतर आपल्याला अशी म्हणजे एवढ्या पुढे जातो, काही कालांतरानंतर आपण विचार करतो मनामध्ये आणि ते विचार घडत असतात. म्हणजे पॉझिटिव्ह जर आपण बोलत असलो, पॉझिटिव्ह गोष्टी आपल्यासोबत घडू लागतात. म्हणजे आपल्या मनात आपण विचार करतो, त्यानंतर ते घडत असतं आणि कुठेतरी आपल्याला वाटतं की अरे असं तर मी मनात विचार केला होता आणि खरंच असं झालं. तर असा देखील आपल्याला म्हणजे आपल्या आयुष्यात घडू शकतं जर तुम्ही नामस्मरण केलं तर. त्यामुळे नामस्मरण केल्यानंतर आपल्या मनाची जी असते एकाग्रता वाढते, स्थिरता वाढते, तसंच सकारात्मकता वाढत असते. ठीक आहे, या गोष्टी वाढतात. आणि अजून सांगेल की गुरूंचं नाम जर तुम्ही नामस्मरण करत असणार तर गुरुबळ वाढण्यास खूप प्रमाणात मदत होत असते. तर महाराजांचे मंत्र कोणते आहेत? shree swami samarth. साधे आणि सोपे मंत्र मी तुम्हाला सांगेल. हा षडाक्षरी मंत्र आहे महाराजांचा. त्याच्यानंतर shree swami samarth जय जय swami samarth हा दुसरा मंत्र झाला. ओम swami samarth हा तिसरा मंत्र आहे. तर तुम्ही ओम लावून देखील, जेव्हा ओम लावला जातो, कुठल्याही मंत्राच्या आधी ओम लावला जातो, त्याचं फळ अगणित असं मिळत असतं. तर तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल महाराजांचा मंत्र तो तुम्ही जप करू शकतात. असं भरपूर मंत्र आहेत, पण हे साधे आणि सोपे मंत्र मी तुम्हाला बोललेत आणि हे तुम्ही करू शकतात. नामस्मरण करत असताना तुम्हाला सांगेल, तुम्ही जास्त नका करू, तुमच्याकडनं होत नाही, सवय नाही तुम्हाला, सुरुवातीला होतो कंटाळा येतो, आळस येतो, एकदमच 11 माळी ज्या असतात त्या होत नाही. तर तुम्हाला सांगेल सुरुवातीला एकच माळ करायची. एक माळ करत असताना देवघरासमोर बसायचं, शांत मन जे असतं पूर्ण आधी कामं जे आहेत आपले आटपून घ्यायचं, काहीच नाही. ती एक माळ अशी करायची ना, फक्त महाराज आणि आपण आणि महाराजांचं नामस्मरण, या व्यतिरिक्त आपण दुसरं काहीच नाही. आपण डोळे जे आहेत ते तुम्ही डोळे उघडे जर ठेवले आपल्याला सभोवतालचं दिसतं, आपलं मन विचलित होत असतं. त्यापेक्षा तुम्ही अर्धवट डोळे बंद केले तर अतिउत्तम. म्हणजे अर्धवट डोळे जर आपण बंद केले तर आपल्याला आजूबाजूचं दिसत नाही आणि पूर्ण डोळे जर आपण बंद केले तर आपल्याला झोप येण्याची शक्यता असते. बऱ्याच लोकांचं असं घडत असतं. तर म्हणून तुम्हाला सांगेल या पद्धतीने तुम्ही करू शकतात. हळूवारपणे shree swami samarth या प्रकारे करा. एक माळ करा सुरुवातीला, नंतर कालांतराने तुम्हाला सवय होत असते आणि आपलं जे मन असतं ती एकाग्र होतं. ठीक आहे, या गोष्टीने. तर तुम्हाला सांगेल आपण नामस्मरण करत असताना जी जपमाळ असते, आता एकाच जपमाळीवर सगळ्या देवांचा जप करायचा का ताई? हे बघा, काही ह्या माळीवर आपण सगळे करू शकतो, पण जसं महादेवांची आहे ती रुद्राक्षची माळ आपण घेऊ शकतो. देवीचं जर राहिलं आपलं महालक्ष्मीचं तर कमलगठ्ठ्याची माळ अतिउत्तम मानली जाते, म्हणून ते घ्यायचं. कारण ब्रह्मांडामधली शक्ती जी आकर्षित करण्याची क्षमता असते, काही काही माळे जे असतात, जसं रुद्राक्ष हे महादेवांना आवडतंय, ठीक आहे, त्यामुळे रुद्राक्षाच्या माळीवर महादेवांचा मंत्र केला जातो. आणि महालक्ष्मीचं जे कमलगट्टा जे मणी असतात, कमळाचे फुलं अतिप्रिय आहेत देवीला, म्हणून कमलगट्ट्याच्या माळीवर, नाहीतर याच्यावर करू शकतो आपण, पण ह्या गोष्टी असतात म्हणून ब्रह्मांडामधली शक्ती खेचून घेण्याचं काम हे त्या माळींना असतं, म्हणून ते मंत्र त्याला आकर्षित लवकर होतील म्हणून त्या माळीवर करायचा. तर आपण जपमाळ जी असते, ही जपमाळ तुळशीमाळ ही चालत असते आपल्या केंद्रांमध्ये, साधी जपमाळ असते, ही आपण रोजच्या जपसाठी आपण ठेवू शकतो. जपमाळ ही व्यवस्थित ठेवायची, तिच्यावर धूळ बसणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. जपमाळ आपण जप करत असताना सुरुवातीला नमस्कार करायचा जपमाळेला, त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल आपला अनामिका आणि अंगठा जोडायचा आणि मधलं जे हे बोट आहे आपलं, याच्याने एक एक मणी आपल्याला असा टाकायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रकारे हा आणि हा बोट आपला टच होणार नाही माळेला, याचा आपण लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ही माळ पूर्ण झाली आपली, पूर्ण झाल्यानंतर आपण असं जप करत आलो इकडून, तर तुम्हाला सांगेल जप करत आल्यानंतर इथे येऊ आपण, बरोबर, ठीक आहे. तर हा मेरुमणी जो असतो हा ओलांडायचा नाही आपल्याला, इथे माळ आपल्याला फिरवायची आहे. आता फिरवायची कशी, लक्ष द्या इकडे, अशी घ्यायची आणि असा अंगठा टाकायचा, या प्रकारे आपण फिरवायची. हे दोघी बोटं टच होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची, ठीक आहे. फिरवायची कशी परत मी तुम्हाला सांगेल, कंटिन्यू करायची नाही, मेरुमणी कधीच ओलांडायचा नाही आपल्याला. 11 माळी जप करत असताना अशी घ्यायची, अशी या प्रकारे, ठीक आहे. नाहीच तुम्हाला फिरवता आली तर दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगेल. आपला हा हात आहे हा असा ठेवायचा, एक माळ जप झाला आपला, इथे मेरुमणी जवळ आलो, जपमाळ अशी ठेवायची, असा वरती हात करायचा, परत उचलायची तिला. पण कंटिन्यू 11 माळी तुम्ही बोलाल की ताई मी असा जप करते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, एक झाली, श्री स्वामी समर्थ, श्री, असं करू नका. डायरेक्ट गोल राऊंड घ्यायचा नाही कधीच जपमाळीचा, हे लक्षात घ्या. तुम्ही फिरवा, नाही फिरवता आली तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं या हातावर ठेवा, हात सोडायचा, परत उचलायची माळ आणि परत तुम्ही जप करा, दुसरी माळेला सुरुवात करा. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता ह्या बोटांनी तुम्हाला पकडायला त्रास होत असेल समजा, ठीक आहे, ह्या बोटांनी असा, तर तुम्हाला सांगेल असं पण कोणी कोणी जप करत असतं. ह्या बोटावर माळ ठेवायची आणि अंगठ्याने ओढायची अशी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, shree swami samarth. ठीक आहे. आणि तिला पण अशीच फिरवायची, अशा प्रकारे फिरवायची असते. या पद्धतीने तुम्ही जप करू शकतात. ह्या दोन पद्धती आहेत, मला ज्या माहिती आहेत दोघी पद्धती मी तुम्हाला सांगितल्या. आणि या प्रकारे आपल्याला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करायचं म्हणजे काय, भगवंताला आपण प्रत्येक क्षणोक्षणी त्यांचा मंत्र जप करायचा असतो. आता बघा, आपण भगवंताचं नाव जर घेत असतो तर भगवंताला किती आनंद होईल याचा आपण विचार करायचा आहे. कधीतरी आपण त्यांचं नामस्मरण जे असतो उठता बसता चालता बोलता करत असतो, पण तुम्हाला सांगेल एक माळ तरी जप आपण देवघरासमोर बसून, महाराजांचा असो किंवा कुठलेही देव, महाराजांच्या समोर बसून एक माळ जप रोज आपल्याला करायचा आहे. बाकी तुम्ही उठता बसता करत असतो ते का गोष्ट वेगळी असते. तर अशा प्रकारे तुम्ही नामस्मरण करू शकता. आता सुरुवातीला तुम्हाला सवय नसेल तर या प्रकारे तुम्ही नामस्मरण करू शकतात आणि कालांतराने तुम्हाला सवय झाल्यानंतर डोळे बंद करून तुम्ही करू शकतात, मनातल्या मनात जप देखील तुम्ही करू शकतात. पण सुरुवातीला जे असतं, सुरुवातीला अशा प्रकारे तुम्ही जप करू शकतात. काही अवघड पद्धत नाही आणि नक्कीच नामस्मरण करा. नामस्मरणामुळे आपण भगवंताच्या कितीतरी पटीने जवळ जात असतो आणि आपल्या सभोवताली वलय तयार होत असतं. महाराज आपल्याला संकटातून कधी बाहेर काढून आणतील ते सांगताच येत नाही. खूप महत्त्व आहे नामस्मरणाला. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.